मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात ज्या काही नवीन व महत्त्वाच्या अपडेट आज रोजी आलेल्या आहे तर त्याच मी डिटेलमध्ये देणार आहे. तर बघा, पोलीस भरती रद्द करून जे काही आता सध्या ग्राउंड होतं आहे आणि पावसाळ्यामुळं काही विद्यार्थ्यांना ते देता आलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी आणि त्याच्यासाठी विद्यार्थी आंदोलन करण्यासाठी तयार आहेत. तर विद्यार्थ्यांचं आंदोलन आहेत की पोलीस भरती रद्द करून जी काही पोलीस भरतीचं ग्राउंड पावसाळ्यात होत आहे तर ते थोडक्यात समोर चालून घ्या की जेणेकरून विद्यार्थ्यांना ग्राउंड प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने देता येईल आणि महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षासुद्धा पुढं ढकलण्यात यायला पाहिजेत अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर जे काही आंदोलन आहे तर ते मित्रांनो थोडक्यात मुंबईला आहे आणि त्याच्यासाठी मित्रांनो सुषमाताई अंधारे यांचा प्रचंड या गोष्टीसाठी सपोर्ट आहे. तर जी काही ऑफिशियल अपडेट आलेली तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे की काय आलेली म्हणून, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, डायरेक्टली तुम्हाला मी ती डिटेलमध्ये माहिती देतो आणि डायरेक्टली दाखवतो. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकतात आणि तुम्हाला मी शेवटी शेवटी म्हणजे मित्रांनो नंतर ही पण अपडेट देणार आहे की मुंबईचं ग्राउंड कधी होईल आणि हॉल तिकीट कधीपर्यंत अवेलेबल होतील. तर पाहू शकतात की या ठिकाणी माननीय सुषमाताई अंधारे यांच्या उपस्थितीत पोलीस भरती विद्यार्थ्यांचं भव्य आंदोलन, दिनांक पाहू शकतात 4 जुलै 2024ला सकाळी 11 वाजता विधान भवन समोर मुंबई. आणि याच्यामध्ये मित्रांनो प्रचंड या ठिकाणी मुद्द्यांची मागणी केली जाणार आहे. पाहू शकतात की पोलीस भरतीमधील पाहू शकतात 2022-23 मधील रिक्त पदांची या ठिकाणी मित्रांनो उमेदवारांची जी काही मार्च 2024चे या ठिकाणी वयोमर्यादा संदर्भात आहे तर तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी मित्रांनो क्लिअर होणार आहे, लक्षात घ्या. त्यांनासुद्धा संधी भेटायला पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे. म्हणजे बघा, जी काही 31 डिसेंबरपर्यंतची मुदत होती 2023पर्यंत वयोमर्यादा संदर्भात तीसुद्धा सॉल्व्ह करण्यात यायला पाहिजेत अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. त्याच्यानंतर दुसरं पाहू शकतात मित्रांनो, या ठिकाणी कागदपत्र उशिरा मिळाल्यामुळे म्हणजे मित्रांनो कागदपत्र उशिरा मिळाल्यामुळं जे SBC आरक्षण विद्यार्थ्यांना लागू करण्यात आलेलं होतं मराठा विद्यार्थ्यांना, तर त्याच्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही. म्हणजे इथंसुद्धा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मित्रांनो मागणी आहे की आम्हाला कुठंतरी संधी द्या अशी त्यांची मागणी आहे. तर वापस ती लिंक अवेलेबल करून फॉर्म भरण्याची संधी द्या अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर पावसाळ्यामुळे विद्यार्थ्यांचे भरपूर नुकसान झालं, त्यामुळे ही भरती पावसाळा संपल्यानंतर घेण्यात यावी. तर पावसाळ्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना प्रॉपर योग्य पद्धतीने ग्राउंड देता आलेलं नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही नवीन ग्राउंड घ्या आणि पावसाळा संपल्यानंतर घ्या. म्हणजे आता ज्या ठिकाणाची आता समजा जर जळगावचं ग्राउंड झालेलं आहे, आता तुम्हाला माहिती आहे तिथं ग्राउंड झालेलं आहे, पेपरची लिस्ट लागलेली की कोण कोण पेपर देऊ शकतो म्हणून, तर ती जी काही परीक्षा आहे जर शासनाने निर्णय घेतला तर परीक्षासुद्धा 7 तारखेची पुढं जाऊ शकते. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या आहे. म्हणजे ग्राउंड तर पुढं जाणारच आहे पावसाळ्यामुळं, परंतु मित्रांनो पेपर परीक्षासुद्धा पुढं जाईल. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, आता बघा या आंदोलनासाठी तुम्हाला प्रचंड सपोर्ट करायचा आहे. आता तुम्हाला मुंबईला जाऊन या ठिकाणी ताईंना सपोर्ट करायचा आहे. पाहू शकतात की ज्यांना पावसामुळे ग्राउंड मार्क कमी मिळाले अशा मुलांना पोलीस भरती प्रक्रिया पुढं पावसाळ्यानंतर करायची असेल तर 4 तारखेला मुंबई अधिवेशनासाठी तुम्ही जाऊ शकतात मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो पावसामुळे नुकसानच झालेलं आहे, कारण ग्राउंड कुणालाच देता आलेलं नाही आहे. तर बघा सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता की जर नुकसान झालेलं आहे पावसामुळे तर भरती रद्द करून पुढे घेण्यात यावी आणि विद्यार्थ्यांना पुन्हा संधी देण्यात यायला पाहिजेत. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, तर मुंबईचं ग्राउंड लेटच होणार आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या नुकसानचा तिथं विशेष निर्माण होत नाही आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो. तर सांगण्याचे जो काही मेन मुद्दा होता तो हाच होता की भरती रद्द करून थोडी लेट का होईना परंतु लेट घ्या, कारण कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय नको व्हायला पाहिजे, त्याला या ठिकाणी मित्रांनो योग्य पद्धतीने भरती देता यायला पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं की मित्रांनो बघा मुंबईचं जे काही हॉल तिकीट आहे ते लवकरच आपल्याला डाउनलोड करता येणार आहे, कारण बघा अपडेट आलेली की मुंबईचं ग्राउंड लवकरच सुरू होणार आहे म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं मित्रांनो पेपरची तारीख समोर आलेली आहे, बघा आता जळगावचे विद्यार्थी आहे, काही जालनाचे विद्यार्थी आहे, तर पेपरची तारीख समोर आलेली आहे, तर मित्रांनो हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. भरती रद्द होईल का आणि पेपर रद्द होईल का आणि मित्रांनो पावसाळ्यामुळं ग्राउंड रद्द होईल का, या गोष्टी अजून क्लिअर नाही आहे. ही फक्त मागणी करण्यासाठी मित्रांनो मुलं त्या ठिकाणी जात आहे आणि ताईंचा त्या ठिकाणी सपोर्ट आहे, अजून तो निर्णय झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही पेपरची तयारी करा आणि काही विद्यार्थी ग्राउंडची तयारी करा. I hope सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल मित्रांनो. तुम्हाला या गोष्टीसाठी जास्तीत जास्त सपोर्ट करायचा आहे. डबल फॉर्मचा सुद्धा या ठिकाणी मित्रांनो म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो पुन्हा फॉर्म भरू शकतात वयोमर्यादा जर वाढून देण्यात आली तर, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर पण करा आणि या गोष्टीला सपोर्ट पण करा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.